म्हणून त्याच्यामुळेच आमच्या कार्यकर्त्याचा जीव गेला होता.
नाही, असं आहे की एखाद्याच्या मृत्यूच्यावर बोलून त्याचं राजकारण करण्याचे संस्कार जसे संदीप देशपांडेला आहेत तसे मला माझ्या वडिलांचे नव्हते. देशपांडेची काय अवकात आहे, काय लायकी आहे, ते एका महिला पोलीस कार्य ज्या होत्या भगिनी त्यांनी दाखवून दिली. शेवटी हा स्वतःला फ्रॅक्चर करून घेऊन पळून गेला. याच्यासारखी नीच वृत्ती दुर्दैवानं ती अकोला जिल्ह्यातच जन्माला आली. मला असं वाटतं त्याच्यामुळे त्याचा पक्षही अशा वात्रट लोकांमुळे डबघाईस येतोय आणि अशा मूर्ख आणि पळपुट्या लोकांवर बोलावं इतके काही माझे वाईट दिवस आले नाही. शेवटी त्याला थोबाड चालवल्याशिवाय त्याला त्याचा मालक भीक टाकणार नाही. त्यामुळे त्याचा थोबाड चालू द्या ना. आम्ही पण राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहोत. तो किती थोबाड चालवतो ते बघतोच आणि त्यात किती मस्ती आहे त्यानं दाखवावी त्याची मस्ती किती.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.